खूप साऱ्या कपल्सला हा क्वेश्चन असतो की गॅमेट्सची मिक्सिंग होते का, म्हणजे इक्सी प्रोसेस नंतर जे गर्भ बनले जातात, हा रेडिओ फ्रिक्वेन्सी टॅगिंगची सिस्टम आम्ही सर्व कपल्सला यूज करतो.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
Good morning sir. आम्हाला I V एफची ट्रीटमेंट चालू करायची होती, पण बरेच जणांकडनं आम्ही ऐकले असं ऐकलं आहे की गॅमेटची व शुक्राणूंची मिक्सिंग होते, तर हे खरं आहे का?
तुमचा क्वेश्चन खूपच जेन्युइन आहे. खूप साऱ्या कपल्सला हा क्वेश्चन असतो की गॅमेट्सची मिक्सिंग होते का, परंतु इंदिरा आयव्हीएफ मध्ये हा प्रकार नाही होत, कारण आम्ही इंदिरा आयव्हीएफ मध्ये radio frequency identification tagging system use करतो, ज्याला आपण R F I D असं म्हणतो. तर R F I D म्हणजे नक्की काय? रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टॅगिंग मध्ये आम्ही जेव्हा ओव्हम पिकअप झाल्यानंतर वाईफचे स्त्रीबीज ज्या कंटेनरमध्ये स्टोअर केले जातात त्यांना आम्ही एक टॅग देतो, शिवाय हजबंडच्या शुक्राणूलाही एक टॅग देतो. आणि जेव्हा इक्सी लॅबमध्ये या टॅगिंगचं मॅचिंग होतं तेव्हा कन्फर्मेशन सिग्नल मिळतो आणि त्यानंतरच इक्सी प्रोसेस ही केली जाते. म्हणजे इक्सी प्रोसेस नंतर जे गर्भ बनले जातात ते तुमच्या वाईफच्या स्त्रीबीजापासून आणि तुमच्या शुक्राणूंपासूनच बनले आहेत हे सुनिश्चित केलं जातं. त्यामुळं Gamete मिक्सिंग सारखा प्रकार इंदिरा आयव्हीएफ मध्ये होत नाही. हा रेडिओ फ्रिक्वेन्सी टॅगिंगची सिस्टम आम्ही सर्व कपल्सला यूज करतो. Thank you.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred three zero nine four four one zero.